आरक्षणाचं महत्व कळणार आहे जाऊन विचारत्या कुटुंबाला ज्यांच्या एकुलता एक लेकरांनी एक जीव दिलाय आरक्षण नसल्यामुळे तिथं माझ्या समाजाचे जीव द्याय लागले त्यांच्यासाठी आंदोलन करायचं मग या लाठी आणि या गोलिबाराचा आदेश करून दिला ही देशाला कळलच पाहिजे तर तुला पाहिजे तर पहिल्या पासूनच तुला महाराजांचा मावळ आहे मी तलवारबाज मावळ्याच्या घोड्याचा आणि कुंब्याच्या बैलजोड्याचा नात करायचा नाही पळ्यांची साथ डोईवर सदा माय भवानी मावळात धर्मच निशान रोगुनी दिला अभिमान एक मराठा झारांगे पाटील ते त्यांच्या गावामध्ये अत्यंत शांततेमध्ये आंदोलन करत आहे आम्हाला सरसकट मार्गांना तात्काळ आरक्षण जाहीर करायचं एवढंच आम्हाला कळत आहे भाऊ समाजासाठी एवढा करतात मग त्यांची बहीण आशिगापासून बा अरे वाघ आहे तुझे पप्पा कोणी किती पण हल्ला केला तरी त्यांच्या नरडीचा गोट घेतल्याशिवाय गप बसणार नाही ते <laughs> आज तुमची शपथ खाऊन सांगतो या कुणीत जवळ जीव आहे ना तवर समाजासाठी समाजाला सन्मान मिळवून देण्यासाठी जगणार सक्षम भारत टी अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है, तो अभी तुरंत आप सबस्क्राईब कर बेल आयकॉन ऑन करे ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ धन्यवाद